नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी सोयाबीनचं कोणतं वाण घ्यायचं याविषयी कन्फ्यूज असतात बरेचसे, आणि मार्केटमध्ये नवीन नवीन असे बरेचसे वाण आलेले आहेत. आणि आज आपण सोयाबीनच्या दोन नवीन वाणाविषयी माहिती पाहणार आहोत आणि ते वाण आहेत MAUS 612 आणि MAUS 725. Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून संशोधन झालेलं आहे आणि यांच्याकडून हे पूर्ण महाराष्ट्रभर आता पेरणीसाठी शेतकऱ्यांना प्रसारित करण्यात आलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचे असे उत्तम वाण आहेत, दोन्हीचे दोन्ही फार चांगले वाण आहेत. तर आपण त्याविषयीच माहिती पाहणार आहोत. Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, MAUS 612 Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून हे प्रसारित झालेलं वाण आहे. जवळपास 2016-17ला हे वाण विकसित झालेलं आहे आणि याचे ब्रीडर आहेत डॉक्टर शिवाजीराव मेत्रे यांनी हे वाण संशोधित केलेलं आहे. 612 फार चांगल्या प्रकारचं वाण आहे. नॅशनल लेवलवरती हे 2016 साली पेरणीसाठी हे प्रसारित झालेलं आहे. मध्यम कालावधीचं वाण आहे. जवळपास 95 ते 100 दिवस एवढा याचा परिपक्व होण्याचा कालावधी आहे. परंतु जर आपण व्यवस्थापन चांगलं केलं तर कदाचित याला 5-6 दिवस, एक आठवडा हा उशीर होऊ शकते. फार चांगल्या प्रकारचं वाण आहे, मध्यम कालावधीचं वाण आहे. आणि या वाणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की या वाणावर येलो मोझॅक हा रोग येत नाही. सेमी इरेक्ट वाण आहे. या वाणाला म्हणजे खालून फुटवे करत चालते, जसजसे खालूनच फुटवे करते आणि खालूनच शेंगा लागतात, मुळापासून शेंगा लागत चालतात. 95 ते 100 दिवसाचं वाण आहे, मध्यम कालावधीचं असं वाण आहे. वाणाचं वैशिष्ट्य असं आहे, या वाणाला 3 दाण्यांच्या शेंगा ह्या जास्त प्रमाणात असतात. 2 दाण्यांच्या आणि 3 दाण्यांच्या शेंगा हे या वाणाचं वैशिष्ट्य आहे. चांगला टपोरा दाणा असं या वाणाची एक वैशिष्ट्य म्हणजे खासियत आहे. जाडसर दाणा आहे. या वाणाचं जर आपण 100 दाण्याचं वजन जर घेतलं तर 14 ग्रॅमपर्यंत वजन एवढं येते. कीड रोगास प्रतिबंधक आहे, प्रतिरोधक आहे. बरेचसे कीड जेवढे काही जसं येलो मोजॅक झाला, खोडकिडा झाला, खोडमाशी, चक्रीभुंगा ह्या रोगांना हे फार कमी प्रमाणात बळी पडते. आणि या वाणावर पिवळा येलो मोझॅक हा रोग फार नगण्य येत असते. तर अशा प्रकारचं हे वाण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या वाणाचं उत्पादन जे आहे प्रति हेक्टरी जवळपास 35 क्विंटल ते 40 क्विंटलपर्यंत हे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. विद्यापीठाचे जे ब्रीडर आहेत डॉक्टर शिवाजी मेत्रे यांचं पण असं म्हणणं आहे की 30 ते 35 क्विंटल हे जनरल उत्पादन देते. फार चांगल्या प्रकारचं वाण आहे. आणि विशेष म्हणजे मराठवाड्यासाठी फार म्हणजे कारण की मराठवाडा हा जो ट्रॅक आहे हा सलाईन ट्रॅक आहे. म्हणजे विशेष म्हणजे दुष्काळी भागात हे वाण चांगल्या प्रकारे तग धरते. विशेष म्हणजे कमी पाण्यावर येते. जर का पाणी कमी जर पाणी जर आलं तरीही हे वाण ती या कमी पाण्यात तग धरते. म्हणजे हे या वाणाचे वैशिष्ट्य आहे की कमी पाण्यात तग धरते. विशेष म्हणजे शेवटपर्यंत या वाणाचे हिरवे पाने राहतात, पानं जे आहेत हे शेवटपर्यंत हिरवी राहतात आणि त्यामुळेच याचं जे प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे हे चांगल्या प्रकारे होऊन दाण्यांची जे साईज आहे चांगली भरते, शेंगा हे चांगल्या प्रकारे भरतात. म्हणजेच अन्नद्रव्याची कुठलीही कमतरता या वाणाला होत नाही. आणि या वाणाचं एक वैशिष्ट्य असं आहे, जर का पावसात खंड पडला आणि शेंगा म्हणजे जर परिपक्व झालं आणि पावसात जर खंड पडला किंवा ऊन तापायला लागलं तरी या वाणाच्या शेंगा ह्या फुटत नाहीत, तळकत नाहीत. आणि जर पाऊस जर जास्त झाला, कदाचित पावसाळा जर जास्तही झाला तर या वाणाचं एक वैशिष्ट्य की हे पण आहे की या वाणाच्या शेंगा ह्या काळसर पडत नाहीत, काळ्या पडत नाहीत, जशा तशाच राहतात. एकरी 13 क्विंटलपर्यंत या वाणाचं उत्पादन येते. आपण कदाचित हे मी जे स्क्रीनवरती आपल्याला जे प्लॉट दाखवले यामध्ये एक आपल्याला झाडाच्या शेंगा झाडं पाहिले, शेंगांचे भरभरून लाग लागणारे, म्हणजे शेंगा कोण्या प्रकारे लागतात आपण पाहिलं पण असेल, चांगल्या प्रकारचं वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, मध्यम कालावधीचं वाण आहे, 95-100 दिवस किंवा 105 दिवसापर्यंत जाऊ शकते. चांगल्या प्रकारचं वाण आहे आणि मला हे वाण यावर्षी ब्रीडर स्वरूपात मिळालेलं आहे. मी आपल्याला त्याच्या ज्या बॅगा मिळाल्या त्याचे मी आपल्याला एक व्हिडिओ करून दाखवणारच आहे. चांगल्या प्रकारे वाण आहे. आता दुसरं वाण आहे MAUS 725. याचं पण संशोधन जे आहे हे डॉक्टर शिवाजीराव मेत्रे यांनीच केलेलं आहे. MAUS 725 हे वाण जे आहे 90 ते 95 दिवसात काढणीस तयार होते आणि विशेष म्हणजे चार चार दाण्यांच्या शेंगा याला जास्त राहतात. 3 ते 4 दाणे म्हणजे जवळपास 30 ते 35% शेंगा ह्या 4 दाण्यांच्या आहेत, 3 दाण्यांच्या शेंगा भरपूर आहेत आणि जाळा दाण्याची साईज जी आहे ही जाडसर आहे. कीड रोगास हे प्रतिरोधक वाण आहे. येलो मोजॅक या रोगास हे मुख्यत्वे बळी पडत नाही आणि या वाणाला लागणाऱ्या शेंगा ज्या आहेत ह्या गुच्छाच्या स्वरूपात लागतात. म्हणजे जवळपास एका एका ठिकाणी 7-8 7-8 शेंगा अशा गुच्छ, जसे गुच्छ लागतात तसे याला गुच्छाच्या स्वरूपात शेंगा लागतात. हार्वेस्टिंगसाठी फार सोयीस्कर आहे, उंच वाढणार वाण आहे आणि आपल्याला जर हार्वेस्टरनं काढणी असल्यास फार उत्तम आणि चांगलं सोयीस्कर असं वाण आहे. आणि विशेष म्हणजे या झाडाला प्रति झाडाला एका झाडावर आपण शेंगा मापल्या तर 100 ते 125 झाडा एका झाडाला या शेंगा लागलेल्या असतात. या वाणाचं पण असं वैशिष्ट्य आहे की हे वाण या वाणाच्या शेंगा हे फुटण्याचं प्रमाण फार कमी असते, लवकर या शेंगा फुटत नाही. MAUS 725 हे वाण 2021 मध्ये शेतकऱ्यांसाठी प्रसारित झालेलं आहे. हे दोन्हीही वाण असे आहेत की जवळपास आपल्याला एकरी या दोन्ही वाणांची जर आपण पेरणी करायची असली तर एकरी 30 किलो एकराला 30 किलो बियाण्यापर्यंत आपण बियाणं हे सोडू शकतो. दोन्ही वाण आपल्याला हे ब्रीडर स्वरूपात मिळालेले आहेत. ह्या प्रकारची माहिती द्यायचा प्रयत्न केला. शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या युट्यूब चॅनलवर जर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर.